पाहू शकता मित्रांनो, गाड्या आलेल्या आहेत. नाही, नेटवर्क नाही इथे, नेटवर्कचा प्रॉब्लेम येतो थोडा, त्याच्यामुळे गाड्यां पाहू शकता म्हणजे लोकं आलेली आहेत फिरण्यासाठी. इथे मगाची मुलगी जी कपडे धुत होती ती चाललेली आहे आणि आपले चाललेले आहेत. खतरनाक खतरनाक मित्रांनो, खतरनाक व्ह्यू आहे अगदी कुल्लू मनाली, कुल्लू मनालीसारखं. मला तर वाटतंय काश्मीरपेक्षाही सुंदर असा निसर्ग दिसतोय इकडे. तर आता आपण हळूहळू उतरूया. हे आता आपण उतरतोय हळूहळू. कचरा लोकांनी टाकलेला आहे थोडाफार, ते आता ते हळूहळू जशी जनजागृती होत जाईल तसं लोक स्वच्छता ठेवत जातील. सध्या कसं अजून तेवढा हे नाही आहे इथे. हो हो, तर ठीक आहे मित्रांनो, आता आपण खाली उतरलो आहोत. तिथून पूर्ण हा उतरून आलो. दिसतंय कॅमेऱ्यात कमी आहे, पण हा डोंगर आहे मित्रांनो. ते कॅमेऱ्यामध्ये असं वाटतंय की कमी आहे, हाईट आहे, पण हे पठार आहेत सगळे उंच उंच. तर आता आपण त्या धबधब्याच्या ठिकाणी आलो. तुम्हाला आता पब्लिक दिसत असेल, आता जास्त बोलत नाही. धबधबा आहे मित्रांनो, धबधबा थोडा पाणी कमी आहे, जरा पाऊस कमी आहे ना. आणि एवढं <laughs> मस्त ना.
पाठी पाहू शकताय. हो ना. तर मित्रांनो, इथे पर्यटक तुम्हाला दिसत आहेत, भरपूर आले होते तसे, पण संध्याकाळी अजून गर्दी होते.
माझा स्वतःचा व्हिडिओ काढ नाही.
काढतो आणि हा व्हिडिओ आपण इथे स्टॉप करूया मित्रांनो, आणि मी तुम्हाला पुढचा सनसेट पॉईंटचा एक व्हिडिओ काढून दाखवतो नंतर. तर हा धबधब्याचा, तर आता हा व्हिडिओ सॉरी, चला तर पुढच्या व्हिडिओत भेटूया.